पार्किंगच्या वादातून जिवघेणा हल्ला, अनेक जण गंभीर जखमी, खारघरमधील घटना. नवी मुंबईतील तळोजा येथे एका टोळीने एकाच कुटुंबातील सदस्यांवर जीवघेणा हल्ला केला आहे. धारदार शस्त्राने हा हल्ला करण्यात आला. अनेक लोक जखमी झाले असून जखमींवर खारघर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पार्किंगच्या वादातून हा हल्ला करण्यात आला आहे. एका व्यक्तीने अनधिकृत पार्किंगची तक्रार सिडकोमध्ये केली होती. त्यामुळे नाराज होऊन आरोपींनी धारदार शस्त्राने हल्ला केला. या प्रकरणी तळोजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून मुख्य आरोपीला ताब्यात घेतले आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.